श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू कधीही हरणार नाहीस, कारण तुझा विजय मी निश्चित केला आहे. बाळा, आजपर्यंत तू जे काही कष्ट केले आहेत, जो काही संघर्ष केला आहेस, तो तू माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत राहा. तुझ्या मनात वारंवार येणाऱ्या सर्व काही प्रश्नांचे उत्तर तुला दिल्या जाईल, कारण त्यासाठी मी तुला मदत करणार आहे. ती मदत घेण्यासाठी तू सज्ज आहेस? जर तू सज्ज असशील तर हो स्वामी माऊली, मी तयार आहे. ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर हो. बाळा, मी तुझ्या दिशेने खूप काही असे पाठवू इच्छितो ज्यामुळे तुझे जीवन जगताना तुला खूप काही अडचणी ज्या काही येत आहेत त्या सर्व काही दूर होऊन तुझा मार्ग अगदी सहज आणि सरळ करण्यात येत आहे. बाळा, आजपासून या क्षणापासून तू या संदेशापर्यंत आला आहेस तर समजून घे की तुझा भाग्योदय निश्चित आहे. या काही दिवसांमध्ये तू ते सर्व काही शुभ प्राप्त करणार आहे. तुझ्यासाठी दिव्य अशी वेळ स्वामी निश्चित करत आहे, यावर विश्वास ठेव. तू जे आजपर्यंत गमावले आहे असे तुला खूप काही खोल मनात जाणवते, तेव्हा माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव की तुला जे काही गमावले असे जाणवते वाटते ते सर्व काही एकत्रित करून मी माझ्या आशीर्वादासह चमत्कारासह तुझ्या जीवनात देत आहे. स्वामी माऊली म्हणते, बाळा, आता तुला इथून पुढे काळजीमुक्त जीवन जगता येईल. तुझ्या सर्व काही संघर्षाचा अंत करण्यासाठी माझे आशीर्वाद कार्य करणार आहे. मी तुझ्यापर्यंत येऊन हा संदेश तुला देत आहे. हे काही संकेत आहेत, तेव्हा या संदेशाला न टाळता संपूर्ण ऐक, कारण हे पुढील 10 मिनिट तुझे जीवन परिवर्तन करण्यासाठी पर्याप्त आहेत. बाळा, माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार तोच माझा प्रिय बाळ प्राप्त करतो.
जो हृदयाने स्वच्छ आहे, ज्याच्यात अहंकार नाही, ज्याच्यात द्वेष नाही, मत्सर नाही आणि त्याचे मन शुद्ध चित्त आहे, शांत चित्त आहे आणि त्यात त्याने माझी मूर्ती कोरली आहे. बाळा, मला माहीत आहे की तू मनापासून माझा धावा करतोस, माझे नामस्मरण करतोस. जेव्हा जेव्हा तुला काही अडचणींचा सामना करावा लागतो त्या त्या क्षणाला तू मला हाक देतोस आणि त्या त्या क्षणाला विश्वास ठेव, मी माझ्या मदतीचा हात तुझ्याकडे कोणत्या ना कोणत्या रूपात पाठवत असतो. बाळा, अलीकडच्या काळातच तुम्ही जेव्हा त्या ताणतणावातून जात होतात, त्या संघर्षातून जात होतात, त्या क्षणाला मी तुमची मदत करायला आलो होतो आणि ती मदत देखील तुमच्यापर्यंत कुठल्या रूपात मी दिली आहे हे तुम्हाला ज्याला त्याला ते आपापले चांगलेच कळले आहे. बाळा, आताही निश्चिंत राहा, कारण माझा आशीर्वाद आणि माझा हात तुझ्यासाठी नेहमीच मदतीसाठी आहे. जेव्हाही तू त्या संकटांना सांग की तुझा देव महान आहे, तुझ्या देवात ती शक्ती आहे जी दिव्य आहे, कारण त्या अंधकारापुढे माझा प्रकाश हे तो सर्व काही अंधार झाकून काढेल. बाळा, माझ्या दिव्य आशीर्वादाने आणि दिव्य तेजाने तुझ्यातील ते नकारात्मक, ते अंधारमय क्षण दूर होऊन तुझ्यासाठी सुखाचे क्षण, आनंदाचे क्षण मी देऊ इच्छितो. ते घेण्यासाठी तू तत्पर असावे अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, जेव्हा तुमच्या मनात खूप काही प्रश्न येतात तेव्हा एक सोबत सर्व काही प्रश्न करू नका, कारण त्यामुळे तुमची गोंधळाची परिस्थिती निर्माण होते. मनात खूप काहीसे असे गोंधळ निर्माण होऊन तुम्ही सेवेपासून दूर होऊ शकता. तुम्ही नाम जपापासून त्या अशांत मनात नामस्मरण करता येत नाही. तेव्हा मी आज तुम्हाला या मार्गदर्शनाद्वारा, या संदेशाद्वारा सांगू इच्छितो की जेव्हाही तुझ्या मनात खूप काही प्रश्न असतील त्या क्षणाला थोडा थांब, धीर धर, धीर ठेव, संयम बाळग आणि थोडा वेळ बसून नामस्मरण कर. चित्त एकाग्र करण्यासाठी तुला नामाशिवाय पर्याय नाही. बाळा, जेव्हा तू नाम घेशील ना तेव्हा तू मला तुझ्या आसपास, जवळपास मला प्राप्त करण्याचा अनुभव करशील, कारण माझा अनुभवही त्यांनाच प्राप्त होतो जे माझे प्रिय बाळ आहेत, जे माझ्यावर प्रेम करू इच्छितात, जे माझ्याकडे खूप काही आशेने आलेले असतात. मी त्यांना कधीही माझ्यापासून दूर होऊ देत नाही. बाळा, मी तुमच्यावर खूप प्रेम करतो आणि तुमच्या सर्व काही अडचणी दूर करण्यासाठी माझा आशीर्वाद पुरेसा आहे. प्रत्येकाची वेळ ही येते तेव्हा तुम्ही संयम बाळगा. जर तुमच्या कुठल्या कार्यात तुम्हाला काही काळ लागत असेल तर ते सर्व काही देवाच्या योजनेनुसार सुरू आहे, यावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुमचे कार्य अगदी जलद गतीने व्हावे असे तुम्हाला वाटते, पण योग्य तो वेळ आणि योग्य तो काळ, ज्या परिस्थितीत तुमचे ते कार्य होणार आहे हे देवाने निश्चित केलेले आहे. तेव्हा देवावर, या ब्रह्मांड नायकावर संपूर्ण विश्वास ठेवा. आता या क्षणापासून तुझ्या त्या कार्यातल्या अडचणी आणि अडथळे दूर करण्यासाठी माझे देवदूत कार्य करत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी माझे कार्य अविरत सुरू आहे. या सृष्टीच्या निर्माणापासून ते अनंत सुरू आहे आणि ते अखंड सुरू राहील. जेव्हा जेव्हा माझे बाळ प्रेमाने माझ्याकडे येऊन हाका मारेल तेव्हा तेव्हा ही स्वामी माऊली त्या बाळांसाठी धाव घेईल, यावर विश्वास ठेवा. श्रद्धेने आणि भक्तीने आमचे स्मरण करा. आम्ही तुम्हाला तिथे तिथे मदत करू जिथे तुम्ही अडकत आहात. बाळा, जसे एखाद्या खूप काळापासून आईला न पाहिलेले बाळ जसं शोधत आईचा शोध घेतो, तसा तू माझा शोध घेत आहेस. मी तुला लवकरच दर्शन देणार आहे. बाळा, निश्चिंत राहा. माझी प्रीती आणि माझे आशीर्वाद सदैव तुझ्यावर आहेत. तू सतत आनंदी राहावा. तुझ्या मुखावर ते स्मितहास्य नियमित असावे असे जर तुला वाटत असेल तर काळजीमुक्त राहा आणि मनात निशंक ठेव, कारण खुद्द देव तुझ्यापर्यंत येऊन, खुद्द माऊली तुझ्यापर्यंत येऊन हा पवित्र संदेश तुला देत आहेत, तर तुझ्यात काहीतरी विशेष आहे हे लक्षात घे. तू जे काही भजन करतोस, तू जे काही नाम जप करतोस, तू जी काही मनाभावापासून श्रद्धेने अंतःकरणापासून माझी सेवा करतोस, ती मी सर्व काही प्रेमासहित स्वीकार करतो.
स्वामी माऊली म्हणतात, तुझ्या जीवनातील ज्या काही अंधाऱ्या जागा आहेत त्या मी प्रकाशमान करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तू फक्त तुझे प्रश्न सांग आणि मग बघ, काही काळातच चमत्काराप्रमाणे तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्ही ज्या काळात ते सर्व काही संपले आहे असे मानून बसता, त्या क्षणाला देखील, शेवटच्या क्षणाला देखील आशा सोडू नका. तुमचे कर्म सुरू ठेवा, कारण मी सदैव तुमच्या पाठीशी उभा राहून तुम्हाला मदत करत आहे, तुम्हाला आशीर्वादित करत आहे. भिवू नकोस बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. या वाक्यावर तुझा आता अधिक भरवसा बसणार आहे. तुझा विश्वास आता अधिक वाढणार आहे. तू श्रद्धेने, भक्तीने माझ्यापर्यंत आला आहेस, तेव्हा तुझ्या आयुष्यात ते सुखाचे क्षण, ते आनंदाचे क्षण, ते कुटुंबातील एकत्रित आनंद सर्व काही तुझ्या भाग्यात मी लिहित आहे. बाळा, आज तुम्हाला एक गोड बातमी प्राप्त होणार आहे, ज्यासाठी तुम्ही काही काळापासून खूप काही प्रयत्न आणि वाट पाहत आहात. ती लवकरच तुमच्या कानापर्यंत येणार आहे. विश्वासाने ज्यांनी कुणी माझ्या प्रिय बाळांनी हा संदेश ऐकला आहे त्यांच्यावर माझी कृपादृष्टी निरंतर आहे. त्यांना त्यांच्या आयुष्यात कुठेही कमतरता भासणार नाही. माझा आणि माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद तुमच्या घरात भरभराट देईल. आता चिंता काळजी मुक्त राहा. देवाचे चिंतन, नाम जप सुरू ठेवा, ज्यामुळे तुमचे अधिकाधिक प्रश्न सुटण्यास तुम्हाला मदत मिळेल. मोठ्यांना तो मान सन्मान द्या. तुमच्या आरोग्यात उत्तम फळ तुम्ही प्राप्त कराल. जे कोणी माझ्याकडे त्या आरोग्यासाठी प्रार्थना करत आहे त्याचे आरोग्य उत्तम राहताना तो आता बघेल, कारण जेव्हा तुम्ही ती प्रार्थना मनापासून करता ती देवाकडे स्वीकार होत आहे, यावर विश्वास ठेवा. तुझेही कल्याणच होणार आहे. चिंता करू नकोस, काळजीमुक्त राहा. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर ज्याचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. ज्यांनी कुणी स्वामी प्रिय बाळांनी हा संदेश ऐकला आहे आणि त्यांचा विश्वास आहे की देव त्यांच्यासाठी नक्कीच काहीतरी अद्भुत चमत्कार घडवणार आहेत, तेव्हा स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ असे लिहायला विसरू नका. माऊली तुमचे कल्याणच करण्यासाठी इथे उपस्थित आहे. हा संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथे तिथे ती जागा, ती वास्तू पवित्र होईल आणि तिथे तुम्हाला स्वामींचा सुगंध अनुभवायची शक्ती मिळेल. जेव्हा देवाचा सुगंध तुमच्यापर्यंत येईल तेव्हा तुमचे मन अधिक प्रफुल्लित आणि आनंदी होईल. त्या सुगंधाला अनुभव करताना श्री स्वामी समर्थ मनापासून जपायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्यासाठी ते मार्ग उघडोत जे आजपर्यंत तुमच्यासाठी बंद आहेत. तुमच्या मुलाबाळांना सुखी आनंदी ठेवत, तुमच्या घरी भरभराट देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.